थोडा उशीर झालेला आहे, त्यामुळे अजून थोडा उशीर करतो. लाईव्ह कोण कोण येतं बघूया. जितके लाईव्ह येतील त्यांनाच मोलाचा सल्ला भेटेल, त्यानुसार मी वेट करूया 2 मिनटं. या लवकर या लाईव्ह, चला. चला, अजून या. कोण कोण येतंय? बघा, आजचा विषय जो आहे तो खूप मोठा आहे. म्हणजे ॲक्च्युली तुम्हाला यकीन नाही वाटणार की सर बोलताय एका महिन्याला 1 कोटी कमवू शकतो. Yes, is it possible? Yes, it is possible. कसं 1 कोटी कसं कमवू शकतो आपण एका महिन्याला? लगेच कमवू शकतो का? लॉटरी लागणार आहे का? नाही बाळांनो, लॉटरी लागणार नाही. त्यानंतर फुकट भेटणार नाही, चोरी लबाडी काही होणार नाही, भामटेगिरी होणार नाही.
न काही करता, 2 नंबरचा पैसा नाही, काळा पैसा नाही, इमानदारीचा पैसा भेटणार. एका महिन्याला 1 कोटी रुपये कमवणाऱ्याचा आपण व्यक्ती होणार. कसं होणार, काय होणार, काय फॉलो करायला लागणार, एकदम सोपी आयडिया आहे, घाबरू नका. मी सांगतो काय करायचं तेवढं फक्त फॉलो करा. 100% येणाऱ्या काळात तुम्ही प्युअर व्हाईट money 1 कोटी एका महिन्याला कमवू शकता. आता तो काळ किती राहील तो मी लगेच सांगत नाही. 6 महिने राहील, 8 महिने राहील, 10 महिने राहील, 12 महिने राहील, पण तुमचं जे पण एज असेल त्या एज नंतर फक्त एकच वर्ष तुम्हाला कष्ट करायचं आहे. एकच वर्ष मी सांगेल ती स्ट्रॅटेजी फॉलो करायची. बघा, तुम्ही एका वर्षानंतर तुम्ही खरंच काही ना काही स्वकष्टाने मोठी अमाऊंट कमवणाऱ्यासारखे माणूस बनून जाल. म्हणजे तुम्ही सॅलरी पर्सन असो, तुम्ही स्टुडंट असो, स्टुडंट असताना एक वेळ असेल, लगेच तुम्ही, मी म्हणत नाही की लगेच तुम्ही शक्य होईल तुम्हाला, परंतु होणार. कसं होणार, आता सुरुवात करूया मेन मुद्द्याला की कसं होणार. साधारणतः बघा, ह्या जगामध्ये आता सध्या सर्वात मोस्ट म्हणजे आपण म्हणतो पुस्तक जे बेस्ट सेलर ज्याला म्हणतो ते बेस्ट सेलर चालले, ज्यांचं नाव आहे the one thing. तुम्हाला दाखवतो पुस्तक बघा, the one thing. काय आहे पुस्तकाचं नाव? The one thing. काय दिलेलं आहे? The number 1 best seller. काय नाव आहे? The one thing, the surprisingly simple truth behind extraordinary result. बघा मित्रांनो, मी नाही सांगत हे, माझ्या याच्यावर नका किंवा मी बोलतोय म्हणून तुम्ही ते करू नका. तर हे कोण सांगतंय? जगातले लोक सांगताय, मी नाही सांगत. कोण सांगते? जगातले लोक. हे पुस्तक फॉलो करायचे. आणि दुसरं पुस्तक आहे इकिगाई. काय? The Ikigai Japanese book आहे, ज्याच्यामध्ये दिलेलं आहे the Japanese secret to long and happy life. काय? Long and happy life. बघा, दोन पुस्तक रिपीट करतोय. एक पुस्तक आहे the one thing. काय? The one thing. Okay, and then त्यात काय दिलं? Surprisingly simple truth behind extraordinary result. आणि सेकंड बुक कोणतं आहे? Ikigai, the Japanese secret to a long and happy life. हे जर दोन पुस्तकं बाळांनो तुम्ही फॉलो केले, रीड केले, तर येणारा काळ तुमचा राहणार आहे. येणाऱ्या काळात खरंच 1 कोटी कमवण्या इतपत तुमची काय म्हणतो ऐपत नाही म्हणता येणार, पण आयुष्यात तुम्ही सर्व मिळवणार, एवढी एवढी छान तुमच्याकडे अपॉर्च्युनिटीज येऊन जाईल. त्यामुळे एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला येणाऱ्या लाईफमध्ये जर मोठं व्हायचं असेल तर तुम्ही मला नका फॉलो करू, तर याला फॉलो करा, या दोन बुकला फॉलो करा. आणि दोन बुकला फॉलो करून काय करायचं आहे, तर तर मित्रांनो, 2 मिनटं. तर मित्रांनो, हे दोन बुक जर तुम्ही फॉलो केले ना, इकिगाई आणि the one thing, तर येणाऱ्या एका वर्षामध्ये, चॅलेंज देतो मी, एका वर्षानंतर प्युअर तुमच्या कष्टावर कमवणारे करोडपती असाल तुम्ही. काय? करोडपती. आणि हे मी भविष्य भविष्य बघतो म्हणून सांगतो का नाही, हे मी माझी स्वतःची स्ट्रॅटेजी सांगतो का नाही? आणि मग मी का नाही झालो, हा जर तुमच्या मनात क्वेश्चन असेल तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. काही गोष्टी मला कळल्या आत्ता की मी ज्यावेळेस एक्सपिरियन्स ऐकला लोकांचा आणि वर्ल्ड बेस्ट सेलर बुक्स आहे का ते इगतपुरी तालुका, नाशिक जिल्हा किंवा महाराष्ट्रातला नाही आहे, जगातला वर्ल्ड म्हणजे जगामध्ये प्रसिद्ध असणारा आणि सर्वात जास्त खप असणारा तो काय आहे? पुस्तक आहे. त्यामुळे त्याला तुम्ही कमी लेखू नका. आणि तसंच जापनीजमध्ये जे पुस्तक आहे त्याच्यात काय दिलं आहे बाळांनो? Long life and happy life. <clears throat> याचा अर्थ कळतो का बाळांनो? म्हणजे तुम्ही पैसे कमवता कमवता हॅपी पण राहायचे आणि लाँग लाईफ पण जगायची, त्याच्यासाठी ते दिलेलं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला जर छानपैकी राहायचं असेल, छानपैकी जर जगायचं असेल, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, येणाऱ्या काळात तुम्हाला एका महिन्याला 1 कोटी जर कमवायची असेल तर तुम्ही माझा मी सांगितलेलं, म्हणजे ॲक्च्युली मी नाही सांगितलेलं मित्रांनो, हे जगामध्ये एक्सपिरियन्स असणारे व्यक्ती जे आहे ते सांगताय की एकदम छान असं पुस्तक आहे ज्यामध्ये तुमच्या लाईफला एक कलाटणी भेटेल आणि एक चांगली अपॉर्च्युनिटी भेटेल की जेणेकरून तुम्ही तुमच्या लाईफला म्हणजे लाईफ जगण्यासाठी तुम्हाला एक नवी प्रेरणा भेटेल. चला तर एक्झॅक्टली याच्यात काय आहे मी सांगतो. बघा, मला तुम्हाला खोटं सांगायचं नाही किंवा शॉर्टकटमध्ये सांगायचं नाही, कारण कोणताही एखादा मूवी ज्यावेळेस तुम्ही बघतात ना बाळांनो, त्यावेळेस एक मूवी बघताना आपण हा नेहमी विचार करतो, बरोबर ना? नेहमी हा विचार करतो की सुरुवात झाली का मूवी कळतो का, त्यानंतर मिडलला आले तुम्ही मूवी कळतो का, निवळ क्लायमॅक्स बघितला का मूवी कळतो का? नाही ना. जर असं असताना तुम्हाला जर मूवी कळत नाही, मी ते पुस्तक अर्धवट वाचल्यानंतर मूवी कसं, सॉरी, त्या पुस्तकामधला थेरी कशी कळेल? तर ह्या पुस्तकामध्ये काय काय करायचं ते एकदम सांगतो तुम्हाला. बघा, फक्त 5 सल्ले माझे ऐका, 5 सल्ले ऐका, ते फॉलो करा, येणारा काळ तुमचा आहे. आता मला एक सांगा, समुद्र तयार होताना थेंबा थेंबापासून समुद्र तयार होणं शक्य आहे का? नाही. शक्य आहे? शक्य नाही. असं ॲन्सर का बरं? असं ॲन्सर आहे बघा. शक्य काय? कारण continue drop by drop water पडत राहिलं तर शक्य आहे. शक्य का नाही?
ते हळूहळू पडलं आणि अर्ध निम्म्या वेळेस बंद होऊन गेलं तर शक्य आहे का? नाही. त्यामुळे हे जे दोन पुस्तकं आहे मित्रांनो, बाळांनो, हे दोन पुस्तकं मागवायचे ऑनलाईन. जर तुम्हाला इतर ठिकाणाहून अडचण येत असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देणार आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही मागवा. काय पुस्तकं काय करा, मागवा. लिंकद्वारे मागवल्यानंतर ते पुस्तकं दिवाळीच्या सुट्टीमध्ये रीड करा. तुमच्या स्वतःचा अभ्यास करू नका. तुमचं काय इंडिव्हिज्युअल इतर काय शेड्यूल असेल त्याच्यामध्ये तुम्ही जाऊ नका. फक्त एक काम करा, काय की तुम्ही दिवाळीचे 8 दिवस, किती 8 दिवस, ॲक्च्युली थोडं वॉकिंग करत सांगतोय कारण थोडं एक्सपेन्स म्हणतो ना आपण, सांगायला पाहिजे की एक्झॅक्टली तुम्हाला मला काय सांगायचं आहे. 8 दिवस तुम्ही फक्त हे रूल फॉलो करा. कोणते रूल मी सांगतो बघा. पहिला रूल, ज्या पुस्तक येईल त्या दिवसापासून तुम्ही कमीत कमी 2 तास, 1 तास एका पुस्तकाला, 1 तास दुसऱ्या पुस्तकाला द्यायचे बाळांनो. 2 तास रीडिंग करायची कंपल्सरी. मग ती रीडिंग कशी करायची त्याचं पण सांगतो. ती रीडिंग अशी करायची, ती रीडिंग अशी करायची आहे की ज्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स नको आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे डायव्हर्ट व्हायला नको आहे. त्यानंतर मोबाईल वगैरे नको आहे, मोबाईल ऑपरेट करायचा नाही. त्यानंतर घरचे डिस्टर्ब करत असेल डिस्टर्ब होऊ द्यायचं नाही. त्यानंतर TV बघायची नाही. फक्त एकच काम करायचं, आणि ते कोणतं काम करायचं आहे, कॉन्सन्ट्रेशन देऊन 1 तास एक पुस्तक वाचायचं आहे. काय, 1 तास एक पुस्तक वाचायचं आहे. बघा तुम्हाला स्वतःला रिझल्ट कळेल. कसा कळेल? <clears throat> Sorry, तर काय करायचं आहे बघा, एक एक तास दोघांना द्यायची, 2 तास. मॉर्निंगला रीड करा, आफ्टरनूनला रीड करा, इव्हिनिंगला रीड करा, नो प्रॉब्लेम. सेकंड, डिस्टर्ब, जसं आपण धार्मिक विधी करताना जसं आपण ते करतो ना, तसं रीडिंग करायचं, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्टर्ब नको आहे. इंडिव्हिज्युअली सेपरेट छानपैकी तुमचं रीडिंग झालं पाहिजे. कळलं? त्यानंतर तिसरं, डेली वाचायचे 8 दिवस. किती? 8 दिवस डेली, म्हणजे संडे टू संडे. उद्यापासून सपोज पुस्तकं तुमच्याकडे उद्या आले, परवा आले, ज्या दिवशी येईल त्या दिवसापासून तुम्हाला रीड करायचं आहे बाळांनो. 8 दिवसात तुम्हाला दोन्ही पुस्तकं संपवायचे. त्यामधला प्रत्येक पॉईंट व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. त्याचं रिझन सांगतो. जर तुम्ही अर्धवट समजलं आणि किंवा 4-5 पानात तुम्ही जर बोर झाले आणि तुम्ही जर ते स्टॉप केलं तर तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे तुमचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर बाळांनो पूर्ण व्यवस्थित डिटेल डीपमध्ये वाचून आणि पेशन्स ठेवून, शांतता ठेवून तुम्हाला ते करावं लागेल, तरच हे शक्य होईल. नाहीतर तुम्हाला समजणार नाही. आणि परत नाही काय झालं तर तुम्ही म्हणाल सरांनी आम्हाला प्रॉपर गाईड नाही केलं, किंवा अर्धवट सांगितलं की एका महिन्यात 1 कोटी कमवता येईल. शक्य नाही. एका महिन्याला 1 कोटी कमवायचे तर त्याच्यासाठी एफर्ट्स पण तसे लागतील आणि त्यासाठी ते एफर्ट्स जर घ्यायचे असेल आणि खरंच तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर याचा अर्थ तुम्ही सिरियस आहात. आणि तुम्ही जर व्हिडिओ माझा ऐकून मला मी माझ्या दिलेल्या गायडन्सनुसार तुम्ही जर चालले तर तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळात तुम्ही नक्कीच इतके कमवू शकता. आता यामध्ये बघा, एक एक गोष्ट मी स्टेप बाय स्टेप सांगतो. पहिली, पुस्तकं मागवायची असेल माझ्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये 2 लिंक दिलेले आहे दोन्ही पुस्तकाचे. साधारणतः 200 रुपयाला एक पुस्तक आहे बाळांनो, फक्त फक्त 200 रुपयाला एक पुस्तक. 2 पुस्तकं मागवा. ज्या दिवशी मागवाल त्या दिवसापासून डेली एका तासाला एक पुस्तकाला 1 तास द्यायचा आहे, शांततेत रीड करायचे. बघा, पहिली गोष्ट, एका तासाला पुस्तक वाचायचे, 2 पुस्तकं तुम्हाला डेली 2 तास वाचायचे, 8 दिवस. दिवाळीच्या सुट्टीमध्ये अभ्यास करू नका, फक्त हे फॉलो करा. सेकंड थिंग, कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स आला तरी तुम्ही डिस्टर्बन्स पाळू नका किंवा घरच्यांनी सांगितलं, मोबाईल बघितला, TV बघितला, हे चालणार नाही. सॉरी, नॉन स्टॉप 1 तास रीड करायचं एक पुस्तक तुमच्या चॉईसनुसार. तिसरा सल्ला, 7-8 पेजेस वाचल्यानंतर तुम्हाला साधारणतः कल्पना येईल की अरे पुस्तकात काय ऑर्डिनरी साधं सिंपल आहे, मग काय एवढं याच्यात थोडं करोडपती होणार आहे. तर निगेटिव्ह माइंड लगेच करू नका, लगेच कन्क्लुजन काढू नका. त्याचं रिझन आहे, तुम्हाला लगेच 5-6 पेजेसमध्ये सर्व आयडिया येणार नाही. कारण मूवी बघताना आपण सुरुवातीच्या 10 मिनिटाला सांगू शकतो का मूवीमध्ये काय आहे, मूवी बोर आहे, मूवी चांगला आहे, सांगू शकत नाही. सुरुवातीला कन्क्लुजन काढून मूवी कदाचित चांगला म्हणणार, मूवी वाईट होतो. वाईट असताना बोर मूवी जो वाटतो तो इव्हन क्लायमॅक्सच्या वेळेस तो छान वाटतो. कन्क्लुजन पूर्ण पाहिल्यानंतर काढतो ना, तसं कन्क्लुजन पूर्ण पुस्तक रीड केल्यानंतर करा. चौथी गोष्ट, जे रीड करताय ते लगेच फॉलो करा, लगेच त्याच दिवसापासून इम्प्लिमेंट करा. चौथी गोष्ट, जर तुम्ही त्या पुस्तकामधल्या ज्या गोष्टी त्या रीड करून फॉलो जर केल्या तर तुम्हाला रिझल्ट एका वर्षाच्या आत दिसेल. पाचवी गोष्ट, ज्या संडे, आता सपोज मंडेपासून तुमचं रिडिंग चालू झालं नेक्स्ट संडेपर्यंत, मंडेपासून शेड्यूल फॉलो करा. कोणतीही परिस्थिती असो, कोणतीही सिच्युएशन असो, तुम्ही ते रूल ब्रेक करू नका. पुस्तकामधले सांगितले रूल, स्ट्रॅटेजी सांगितलेली रूल ब्रेक करू नका. बघा, पुस्तकात सांगितलेल्या गोष्टी कोणत्याही प्रकारचा 2 नंबरचा नाही, बामटेगिरी नाही, चमकोगिरी नाही, चोरी नाही, लबाडी नाही, खून नाही, दरोडा नाही, कुणाचा शाप नाही, कुणाला लुटायचं नाही, कुणाला लुबाडायचं नाही, कुणाचे पैसे बळकावायचे नाही, कुणाची प्रॉपर्टी बळकावायची नाही, कोणतंच नाही. आपल्या हिमतीवर करोडपती व्हायचं आहे आपल्याला, आपल्या हिमतीवर, स्वतःच्या जीवावर करोडपती व्हायचं आहे. आणि जर तुम्हाला स्वतःच्या जीवावर करोडपती व्हायचं असेल ना, तर मी सांगितलेल्या 5 गोष्टी फॉलो करा आणि मी सांगितलेले हे 2 पुस्तकं 8 दिवसात वाचा, 1 वर्षात तुम्ही करोडपती व्हाल, याची गॅरंटी मी देऊ शकतो. आणि मग तुम्हाला वाटत असेल सर तुम्ही बोलताय मग तुम्ही करोडपती का नाही झाले, त्याचं रिझन सांगतो बाळांनो. करोडपती न होण्याचं रिझन, मला ज्यावेळेस ही गोष्ट कळली, मला आत्ताशी कळली, आणि ज्यावेळेस कळलं का हे 2 पुस्तकं जगातल्या प्रत्येक माणसाला करोडपती बनवू शकतात, जगातल्या प्रत्येक माणसाला सक्सेस बनवू शकतात, जगातल्या प्रत्येक माणसाला हॅपी लाईफ आणि लॉंग लाईफ काय असते ते सांगू शकतात, हे ज्यावेळेस मला फील झालं, ज्यावेळेस मला कळलं, त्यावेळेस मला वाटलं की माझ्या ऑडियन्सला सुद्धा सांगणं गरजेचं आहे, माझ्या विद्यार्थ्यांना सुद्धा सांगणं गरजेचं आहे का बाळांनो करोडपती व्हायचे, मार्ग सापडला आहे, फक्त तुम्ही इम्प्लिमेंट करा. काय इम्प्लिमेंट करायचंय फक्त तुम्ही बाळांनो, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी नाही हा नियम, हा प्रत्येक वयाच्या प्रत्येक व्यक्तीसाठी, पण वयाच्या 15 वर्षापासून ज्या व्यक्तीला वाचता येतं त्या व्यक्तीच्या वयापासून 60 वर्ष, 70 वर्ष, 80 वर्षाच्या व्यक्तीला सुद्धा हा नियम लागू होऊ शकतो. 80 वर्षाचा व्यक्ती सुद्धा येणाऱ्या एक तासात, सॉरी येणाऱ्या 1 वर्षात crore रुपये कमवू शकतो. फक्त स्ट्रॅटेजी फॉलो करायची, कोणत्या प्रकारचा संयम ढवळून म्हणजे हलून द्यायचा नाही, पेशन्स ठेवायचे, संयम ठेवायचा आहे. आणि त्या 2 पुस्तकामध्ये जे स्ट्रॅटेजी सांगितली, जे नियम सांगितले ते फॉलो करायचे. फॉलो केल्यानंतर ते टिल डेथ किंवा टिल अचिव्हमेंट फॉलो करायचे. अचिव्हमेंट झाल्यानंतरही फॉलो करायचे, तरच ती कन्सिस्टन्सी राहील. आणि त्याच्यासाठी तुम्हाला हे करायचे. बघा का कसे तुम्ही करोडपती होत नाही तेच बघतो मी. याच्यासाठी तुम्हाला सांगितलंय कारण मी तर फॉलो करणार आहे, मी तर चेंज होणार आहे, मला तुम्हाला पण चेंज करायचं आहे, तुमची लाईफ पण चांगली बनवायची, मला तुम्हाला पण करोडपती करायचं आहे. त्याच्यासाठी सांगतो हे 2 पुस्तकं मी वाचायला चालू करतोय, तुम्ही पण वाचा, तुम्ही पण करोडपती व्हा, मला होऊ द्या. करोडपती होणं म्हणजे लॉटरी भेटणार आहे का? पुस्तक सेलर जे आहे ते पैसे देणार आहे का? नाही. पुस्तकामध्ये जी स्ट्रॅटेजी दिलेली, पुस्तकामध्ये जे रूल्स दिलेले ते रूल्स, ती स्ट्रॅटेजी जर आपण फॉलो केली तर आपल्याला ती अचिव्हमेंट करणं सोपं जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ते फॉलो करायचे. आणि त्याच्यासाठी तडजोड करायची नाही कोणत्याही परिस्थितीत. 8 दिवसात आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. त्याच्यासाठी जर तुम्हाला बुक्स पाहिजे असेल तर तुम्ही बुक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्या डिस्क्रिप्शनमधून बघून तुम्ही ते ऑर्डर करा. ऑर्डर केल्यानंतर ज्या दिवशी तुमच्या घरापर्यंत तुमच्या हातात पुस्तक येईल त्या त्या दिवसापासून, त्या मिनिटापासून तुम्ही सुरुवात करा. 100% तुम्हाला रिझल्ट भेटेल. तो 6 महिन्यात भेटेल, 1 वर्षात भेटेल, सांगता येत नाही, परंतु भेटणार. आणि त्या तुम्हाला जर रिझल्ट पाहिजे असेल, तुम्हाला करोडपती व्हायचं असेल तर बाळांनो या गोष्टी लाईटली घेऊ नका. सोशल मीडिया तुम्ही बघतात, एंटरटेनिंग व्हिडिओ बघतात, कॉमेडी व्हिडिओ बघतात, नॉनसेन्स व्हिडिओ बघतात, त्याच्यासाठी टाईम देतात. ते देऊन काय होणार आहे? तुम्ही करोडपती होणार आहे का? अशा गोष्टी फॉलो करून, अशा गोष्टी बघून तुम्ही करोडपती होणार आहे का? तुम्ही मोठे होणार आहे का? तुमचे घरचे मोठे होणार आहे का? तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे का? मग अशा गोष्टीमध्ये वेळ घालवण्यापेक्षा 1 तास एका पुस्तकाला द्या, 2 तास 2 पुस्तकाला द्या. 2 पुस्तकं वाचून जर तुम्ही येणाऱ्या भविष्यामध्ये करोडपती होणार असेल तर प्रायोरिटी कशाला दिली पाहिजे? या सेन्सलेस सोशल मीडियाला, म्हणजे जे कॉमेडी नॉनसेन्स व्हिडिओ ते बघण्यासाठी की पुस्तकं रीडिंग करण्यासाठी? मी कुठं म्हटलं तुम्ही तुमच्या स्टँडर्डचे पुस्तक वाचा, मी कुठं म्हटलं तुम्ही 4 तास 10 तास अभ्यास करा. मी फक्त सांगतोय जे 2 पुस्तकांचं नाव सांगितलं, the one thing and the second सांगितलं काय, इकागाई. इकागाई ह्या 2 जर पुस्तकाचा वापर केला आयुष्यामध्ये तुमच्या आयुष्याला कलाटणी भेटेल, आयुष्याला एक नवीन वळण मिळेल आणि आयुष्यामध्ये सक्सेस होण्याचं, करोडपती होण्याचं मार्ग दिसेल. याच्यासाठी हे 2 पुस्तक रीड करा. 8 दिवसात रीड करा, 8 दिवसात एंड करा आणि नव्या दिवसानंतर तुम्ही ते इम्प्लिमेंट करा आणि येणारा लाईफ तुमचं छान बनवा आणि येणारा लाईफ तुम्ही छान जगा. तुमचे घरचे तुम्ही सारे करोडपती झाले पाहिजे हीच अपेक्षा व्यक्त करून हा सल्ला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, कारण तो सल्ला तर मी माझ्यासाठी पण वापरतोय, मी पण ते फॉलो करणार आहे, पण माझ्यासोबत तुम्ही फॉलो करा, तुम्ही मोठे व्हा, आम्ही मोठे होतो. त्याच्यासाठी हे 2 ऑर्डर करून लवकरात लवकर तुम्ही रीडिंग चालू करून 8 दिवसात कंप्लीट करून फॉलो करा. येणारा 6 महिन्याचा काळ तुमचा असेल. हे महत्त्वाचा टॉपिक, महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणं मला गरजेचं वाटलं म्हणून हा व्हिडिओ आज म्हणून लाईव्ह आलेलो आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ पाहून तुम्ही या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करणारच असाल आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा DG Kokane tutorial, आणि जुने असाल तर लाईक, कमेंट, शेअर करून आम्हाला एक प्रेरणा द्या किंवा आम्हाला एक अपॉर्च्युनिटी द्या किंवा आम्हाला एक बेस्ट अजून बेस्ट करण्यासाठी प्रोत्साहित करा, हेच मी सांगू शकतो. कारण ऑडियन्समार्फत जे प्रोत्साहित केलं जातं त्यानुसार जो स्पीकर असतो त्याला एक एनर्जी भेटते आणि त्यानुसार तो काम करतो. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस ही माझी स्ट्रॅटेजी, माझी नाही ॲक्च्युली, या एक्सपिरियन्स लोकांची स्ट्रॅटेजी, जगातल्या एक्सपिरियन्स लोकांची स्ट्रॅटेजी, जगातल्या करोडपती लोकांची स्ट्रॅटेजी, का हे दोन पुस्तक त्यांनी वाचलेले, अनुभव घेतले आणि स्वतः फील केलेले म्हणून ते बोलताय, म्हणून तुम्हाला सांगतोय. त्यांच्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला सांगू राहिलोय का बाळांनो, मित्रांनो, पुढचं लाईफ बेटर करा. आणि बेटर करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, या दोन पुस्तकं वाचायला लागेल, रीड करावं लागेल नॉनस्टॉप 8 दिवस. दिवाळीच्या सुट्टी जर तुम्ही एवढं केलं तर दिवाळीच्या सुट्टीनंतर तुमचं लाईफ वेगळ्या टर्निंग पॉईंटला गेलेलं असेल. आणि त्यासाठी the one thing आणि इकागाई, the one thing Ikigai, 2-4 वेळेस नाव घेतो, त्याचं रिझन तुमच्या डोक्यात फिट झालं पाहिजे की सरांनी सांगितलंय करोडपती व्हायचे, सरांनी सांगितलंय एकदम भारी इन्कम कमवायची, सरांनी सांगितलंय मोठं व्हायचंय, सरांनी सांगितलं बिग अचिव्हमेंट करायची. आणि बिग अचिव्हमेंट करण्यासाठी, मोठं होण्यासाठी, crore कमवण्यासाठी एकच मार्ग आहे सध्या माझ्यासमोर. मी तुम्हाला सांगतो, तोच मार्ग सांगतो तुम्हाला की the one thing आणि इकागाई एक जापनीज बुक आहे. हे दोन बुक फक्त तुम्ही वाचा, तुम्ही 6 महिन्यात 1 वर्षात खूप बदलेले असाल आणि तुमची लाईफला एक वेगळी कलाटणी दिलेली असेल, भेटलेली असेल. आणि हे दोन पुस्तक तुम्हाला ऑर्डर करायला कुठून मुश्किल होत असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहोत किंवा टाकलेले, त्यानुसार तुम्ही डाउनलोड करा, ऑर्डर करा, सॉरी ऑर्डर करा. आणि 200 रुपयाला एक बुक आहे बाळांनो, मित्रांनो, मी काय असं 2-4 हजाराचं 5 हजाराचं बुक सांगत नाही, फक्त 200 रुपयाचं बुक. ते बुक्स मराठीमध्ये, ते बुक्स काय आहे मराठीमध्ये तुम्हाला वाचायला सोपं आहे, इंग्लिशमध्ये पण आहे पण त्याचं ट्रान्सलेशन मराठीत सुद्धा केलेलं आहे. सो मराठीत असणारं बुक तुम्हाला इजी वाचायला जाईल. अशा प्रकारे 200 रुपयात मिळणारं बुक जर तुमच्या आयुष्याला वेगळी 200 पिढ्यांचं कमावण्याची हिंमत देणार असेल तर ते 200 रुपयाचं बुक घ्या. दिवाळीच्या 8 दिवसात बुक काही छोटं इतकंसं बाळांनो, काही खूप मोठं नाही, इतकंसं बुक आणा. 2 बुक आहे, 200 200 400 रुपये जातील तुमचे, पण 8 दिवसात ते 2 बुक संपल्यानंतर पुढचा जो काळ आहे 8 दिवसानंतरचा, 10 दिवसानंतरचा, 6 महिन्यात, 1 वर्षात तुम्हाला ती अचिव्हमेंट करून देणार असेल. मग चॉईस is yours. मला माझा सल्ला फॉलो करायचा आहे, माझं सजेशन ऐकायचं आहे की परत तुमचा टाईम वेस्ट करण्यासाठी त्या सोशल मीडियाकडे जायचं आहे. त्यानंतर दिवाळीत फक्त एन्जॉय करायचं, हाऊस मौज करायची आणि आपल्या करिअरला किंवा आपल्या पुढच्या आयुष्यासाठी काही ठेवायचं नाही, मार्ग काढायचा नाही, हे तुमची चॉईस आहे, हे मी सांगत नाही. Choice is yours. But माझं काम आहे, मी एक शिक्षक असल्याकारणाने मला असं वाटतं समाजाचं भलं व्हावं त्या दृष्टीने मी सांगितलेलं आहे का या दोन पुस्तकाचा वापर केला, हे दोन पुस्तकं जर तुम्ही वाचले तर तुम्हाला येणाऱ्या काळात तुम्हाला फायदा होणार आहे, भलं होणार आहे, या दृष्टीने मी सांगितलेले आहे. आता त्यामध्ये जर सांगायचं तात्पर्य, सांगायचं टार्गेट असेल की जर मी तुम्हाला ते उलगडून सांगितलं तर त्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टीचा सिरियसनेस राहणार नाही आणि तुम्हाला असं वाटेल सर काय इतकंशा छोट्याशा गोष्टीने थोडं करोडपती होतं का. पण बाळांनो एक लक्षात ठेवा, मित्रांनो एक लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण डीपली स्टडी करतो, डीपली रूल फॉलो करतो, त्यावेळेस ते रूल आपल्या माइंडमध्ये फिट होतात आणि त्या रूलनुसार आपण काम करतो आणि त्याच्यासाठी ते रीडिंग तुम्ही करायचं आहे, स्टार्ट टू एंड तुम्ही करायचं आहे आणि सिरियसली करायचं आहे, नॉनस्टॉप करायचं आहे. दोन्ही पुस्तकं वाचायचे, 8 दिवसात फिनिश करायचे, नव्या दिवशी अप्लाय करायचे आणि 6 महिन्यात मी सांगितलं तसं बनायचं आहे. बनणार मित्रांनो. आणि DG Kokane tutorial चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके मित्रांनो, धन्यवाद, thank you.